या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं.
नवापूर तहसील कार्यालयासमोर जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वात भ्रष्ट शिंदे सरकारचं आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या भ्रष्ट सरकारचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय घोषणा देत निदर्शने करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं होतं. मालवण तालुका सिंधुदुर्ग येथील राजकोटवरील किल्ल्यावर 8 महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. त्याचे विधिवत उद्घाटन पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते केले होतं. समुद्रकिनारी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 2 दिवसांपूर्वी अचानक कोसळल्यामुळे देशातील संपूर्ण शिवप्रेमींकडून या घटनेचा तीव्र शब्दात सरकारविरोधामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. आज सकाळी 11 वाजता आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांच्या नेतृत्वामध्ये तहसील कार्यालयासमोर हातात निषेध बॅनर झळकवत भ्रष्ट प्रशासनाचा आणि भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देत जाहीर निषेध केला आणि निवेदन देण्यात आलं होतं. यावेळी अरविंद वळवी जिल्हा समन्वयक, श्री मंगेश येवले जिल्हा संघटक, सीताराम साळवे नवापूर शहराध्यक्ष, दीपक वसावे, भीमसिंग वळवी, लालसिंग वळवी, संदीप वळवी, प्रकाश वळवी, RS Gavit आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
परवाची बातमी आहे. मालवण येथील जो राजकोट किल्ला आहे त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचा संस्थापक शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला होता. केवळ 8च महिने झाले आणि या 8 महिन्यात या पूर्णाकृती पुतळ्याचं पुतळाच खाली आला. इतक्या निकृष्ट पद्धतीने हे का निकृष्ट निकृष्ट प्रतीचे हे काम केलेलं होतं. त्याच पद्धतीने आपण पाहत आहोत की बातम्यामध्ये मागील वर्षी संसदेची जी नवीन इमारत बांधली, नूतन संसद उभारली, त्या संसद भवनाच्या मुख्य इमारतीमध्ये पावसाचं पाणी झिरपत होतं आणि पूर्ण इमारत गळाली. अशा प्रकारचे निकृष्ट बांधकामं या मोदी सरकार आणि शिंदे सरकारच्या काळामध्ये होत आहे. या भ्रष्टाचारी शासन व्यवस्थेचा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. निषेध, निषेध, निषेध.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.